दोन्ही हाताने पकड, सावकाश जा. मोरया. माझा जीव धडधडला होता तेव्हा.
Chintamani आठवला.
रूप तर काय प्रश्नच नाही. थाटामध्ये हा गणपती बसलेला आहे. या डिस्टन्समध्ये भरपूर गणपती आहेत.
वेगळं काहीतरी बघायला मिळालं.
हा,
याचं वजन आता आठ हजार किलोचं आहे.
हा सतरावा राजा.
पहाटे चार वाजेपर्यंत चालू ठेवतो.
आरोग्याचा राजा अशी संकल्पना आहे.
ही पूजेची मूर्ती आहे. खूप सारे गणपती दाखवण्याचा प्रयत्न केला. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये आणि मी तुमचा राहुल पाटील घेऊन आलो तुमच्यासाठी एक नवीन ब्लॉग. मुंबई गणपती दर्शनाची आजची ही आपली तिसरी व्हिडिओ आहे. पहिल्या व्हिडिओमध्ये आपण भेट दिली होती ज्याच्यामध्ये आपण लालबाग, परळ, काळा चौकी आणि चिंचपोकळीमधले गणपती बघितले. दुसऱ्या व्हिडिओमध्ये आपण गेलो होतो जगप्रसिद्ध अशा खेतवाडीचे गणपती बघण्यासाठी आणि आजची आपली ही तिसरी व्हिडिओ आहे. तिसऱ्या व्हिडिओमध्ये आपण दर्शनासाठी जाणार आहोत मुंबईतले प्रसिद्ध गणपती बघण्यासाठी. मग ते सुरू होतात मरीन लाईन्सपासून ते अगदी प्रभादेवीपर्यंत. अगदी या डिस्टन्समध्ये भरपूर गणपती आहेत, पण मी जे दरवर्षी ज्या गणपतीचं दर्शन घेतो ते गणपती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवतो. म्हणजे उदाहरणार्थ तसं बघायला गेलं तर girgaon cha raja, चंदनवाडी आणि इतर भरपूर सारे आहेत. तर या व्हिडिओच्या माध्यमातून जास्तीत जास्त माहिती देण्याचा माझा नक्कीच प्रयत्न असेल. शिवाय ही व्हिडिओ अशी आहे की लॉंग डिस्टन्समधले गणपती आहे, तर तुमची जर पर्सनल व्हेकल असेल म्हणजे बाईक वगैरे असेल तर तुम्ही या ठिकाणी प्रत्येक ठिकाणी जाऊ शकतात या व्हिडिओप्रमाणे. जर तुमचा अशक्य असेल तर ही व्हिडिओ तुमच्यासाठी आहे, किंवा असं असेल की एखादा व्हिडिओ तुम एखादा गणपती जर तुमच्या जवळ असेल तर तुम्ही तिकडे व्हिजिट करू शकतात. तर चला, कोणतीही वाट न पाहता गणपती बाप्पाचं नाव घेत आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आता वाजले सकाळचे साडेसहा आणि कसं आहे, सकाळच्या व्हिडिओमध्ये आपल्याला तो माहोल बघायला मिळत नाही जो रात्रीचा बघायला मिळतो. पण प्रॉब्लेम असा आहे की हे एवढे लॉंग डिस्टन्सचे गणपती आहेत ना, ज्याचे जो कव्हर करायला पूर्ण दिवस निघून जाईल जर आपण संध्याकाळचं करायला गेलो तर. कारण कसं लाईन म्हणा, ट्रॅफिक म्हणा आणि इतर गोष्टी. तर हे बघा, आता सर्वात आपण पहिल्यांदा पोहोचलो आहोत चंदनवाडी, चंदनवाडी सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ. इथे आपण बघू शकतो की संपूर्ण या ठिकाणी पंढरपूरचा या ठिकाणी असा प्रवेशद्वार केलेला आहे. इथे येण्यासाठी जवळचं स्टेशन म्हणजे मरीन लाईन्स. इथून मंडळाच्या या मंडपाच्या बरोबर मागच्या बाजूला म्हणजे दोन ते तीन मिनिटाच्या अंतरावरती मरीन लाईन्सचं रेल्वे स्टेशन आहे. आता आपण बघूया चंदनवाडीचा गोड गणपती. तर चला, आता आपण पोहोचलो आहोत या वर्षीचा गोड गणपती पाहण्यासाठी. हा बघा गोड गणपती, या वर्षीचा विठ्ठल रूपी गोड गणपती इथे बघू शकतो आपण विठ्ठलाच्या रूपामध्ये यावर्षी. आणि कपाळी गंधकी त्यांनी मस्त टिळा लावलेला आहे.
यावर्षी त्याने इथे असं वरती नाही केलं, दरवर्षी असं इथे वरती चढून बघायचं.
हा बघण्यासाठी. आणि इथे खालच्या बाजूला ही पृथ्वी आहे. पृथ्वीवरती एका पायावरती गणपती नाचतोय, बॅलन्सिंग जॉबचा गणपती आहे, हातामध्ये टाळ वाजवतोय, गळ्यामधल्या हारामध्ये आपण पूर्ण सगळं डिटेल बघू शकतो. आणि गणपतीचं रूप तर काय प्रश्नच नाही, नावातच आहे गोड गणपती.
ती शॉल मस्त वाटते ते आहे ना, गेल्या वेळी हार होता तसं ते ते छान वाटतं.
काय हा ती शॉल जी आहे ना, जी हवेत उडणारी दाखवलेली आहे, ती मस्त वाटते. आणि गणपतीवरती खूप डिटेल काम केलेलं आहे. आणि याचे मूर्तिकार आहेत मूर्तिकार सिद्धेश दिगोळे. अशा प्रकारे खाली सर्व असं डेकोरेशन केलेलं आहे. आणि इथे ही पूजेची मूर्ती आहे, ती पण इथे विठ्ठल रूपी इथे प्रभावर दाखवलेली आहे. खूप सुंदर वाटतंय गोड गणपती. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे दरवर्षीचा माझा हा आवडता गणपती असतो. भारी. तुला गेल्या वर्षीचा आवडला की या वर्षीचा आवडला?
गेल्या वर्षीच.
गेल्या वर्षीचा. अच्छा, हिला गेल्या वर्षीचा आवडला, मला तर दरवर्षीचाच आवडतो. भारी. चंदनवाडीचा गोड गणपती.
आणि आता तरी कितीतरी लोक म्हणजे नाईट आउटला गणपती बघायला बाहेर पडलेली आता येते येत आहे सकाळचे पण.
हा, ते कसे आता ते घरी जाणार आणि झोपणार, त्यांची आता रात्र होणार, आता आपली सकाळ झाली आहे.
हा,
चला तरी बघा, आपण आता आलो दुसऱ्या गणपतीजवळ, तो म्हणजे mumba Devi cha ganraj, परमानंदवाडी बाळमित्र मंडळ. आणि हा गणपती आहे ना, तो समोर ह्याच्या बरोबर समोर ना ठाकूरद्वार रोड आहे, म्हणजे आपण चंदनवाडीच्या इकडून आलो त्याच रस्त्याला हा गणपती आहे. आणि हा गणपती पण मरीन लाईन्स आणि चर्नी रोड दोघांच्या पण मध्ये आहे. आणि हा बघण्यासारखा गणपती आहे म्हणून मी ते खास आलो. आणि मंडळाचं यंदा हे पंच्याऐंशीवं वर्ष आहे. चला. हो, हे बघा, आता आपण पोहोचलो आहोत mumba Devi cha ganraj. खूप उंच मूर्ती आहे आणि ॲक्च्युली मी ह्याच्या आगमनाला पण व्हिजिट केली होती. एकदम राजेशाही थाटामध्ये हा गणपती बसलेला आहे आणि मस्त वाटतोय. आणि अशा प्रकारचं या ठिकाणी संपूर्ण असा देखावा केलेला आहे. इथे आपण बघू शकतो गणपतीसाठी वेगवेगळे आजपर्यंत जे ह्यांना सन्मानचिन्ह मिळाले होते ते आहे. आणि गेल्या वर्षीचं ह्यांना उत्सवश्री या स्पर्धेमध्ये उत्कृष्ट गणेश मूर्ती म्हणून दुसरा नंबर मिळाला होता. कशी वाटते गणपतीची मूर्ती?
खूप मस्त आहे. अशा प्रकारचे गणपती घरगुती गणपती पाहायला मिळतात, एवढे सार्वजनिक ह्याच्यात असे नाही पाहायला मिळत.
हा, अशा पोजमध्ये शक्यतो.
अशी पोज वाले. हा,
हा, कारण कसं बसलेला आहे एकदम असा आणि मस्त वाटतो. आणि याचे मूर्तिकार आहेत मूर्तिकार प्रशांत देसाई आणि परळ वर्कशॉपमधून हा गणपती निघाला होता.
काम मस्त आहे मुकुटावरच, हे सोंडेवरच खूप छान आहे.
हा हा म्हणजे कसं डायमंड वर्क पण मस्त केलेलं आहे आणि पोजमध्ये एक नंबर बसलाय गणपती.
हा,
भारी. mumba Devi cha ganraj. गणपती बाप्पा.
मोरया. चंदनवाडी पासून हे मुंबादेवीचं अंतर हे दहा ते पंधरा मिनिटं चालत आहे.
हा, म्हणजे त्याच्या पण तुला माहिती आहे तिथून तर इथे येईपर्यंत भरपूर सारे गणपती बघू शकतात लोक.
इथे यायला तेवढा वेळ लागेल. मध्ये पण आहेत जे आम्ही नाही बघितले. हा,
हा, हे बघा, आता आपण आलो आहोत अखिल मुगभाट सार्वजनिक श्री गणेशोत्सव मंडळ म्हणजेच girgaon cha maharaja, जो यावर्षी जय जगन्नाथाच्या रूपामध्ये आहे. आणि गणपती सर्व बाजूबाजूलाच आहे. आता आपण आलो होतो ते मुंबादेवीपासून, तिथून हे अंतर फक्त पाच मिनिटाच्या अंतरावरती आहे. चला तर ॲक्च्युली गिरगावच्या महाराजाच्या इथे मी आजपर्यंत मी कधीच आलो नव्हतो आणि मी पहिल्यांदा येतो. म्हणजे दरवर्षी मी girgaon cha raja बघतो, पण यंदा मी महाराजा पण बघतो. आणि राजा आणि महाराजा दोन्ही पण शाडू मातीचे असतात, उंच मूर्ती. आणि इथे बाहेर जास्वंदीवाला पण एक दादा बसलेला, दहा रुपयाला जास्वंदी पण घेतलाय. तर हे बघा, आता आपण फायनली पोहोचलो आहोत आणि यावर्षी जगन्नाथाच्या रूपामध्ये गणपती असल्याने या ठिकाणी आपण बघू शकतो श्री जगन्नाथाचा रथ केलेला आहे. चला आपण जाऊया आतमध्ये.
गण आणि हे बघा, इकडलं आतमध्ये आपल्याला एंट्री कशी करायची आहे ते. एक नंबर भाई, एक नंबर.
लई भारी वाटली मला.
आणि आजपर्यंत मी असं कधी अनुभवलं पण नव्हतं.
हा,
मस्त एखाद्या गणपती दर्शनासाठी आपण जातोय. हे बघा, या ब्रिजवरनं जायचं, या ब्रिजवरनं यायचं. मस्त. आणि एका टायमाला एकानेच जायचं आहे. लाकडी असं साकव केलेला आहे तो. मस्त जा, दोन्ही दोन्ही हाताने पकड, सावकाश जा. मस्त.
आजपर्यंत असं मी कधीच अनुभवलं नव्हतं. खूप भारी होती एंट्री पण.
हा हा आणि इथे आपण आता आलो आहोत जगन्नाथ रूपी जो वसलेला आहे या ठिकाणी गिरगावचा महाराजा.
आणि इथे
आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ही उंच मूर्ती अशी आहे ना, ज्याच्यामध्ये आपण बघू शकतो ही संपूर्ण मातीची मूर्ती आहे आणि गणपती बाप्पाचं रूप पण खूप सुंदर वाटते आहे. आणि तिथे आपण बघू शकतो सगळी माहिती दिलेली आहे. याचे मूर्तिकार आहेत राजन वेदक आणि मंडप सजावट वगैरे सर्व दिलेलं आहे. आणि असं महल मस्त असा केलेला आहे. आणि त्या ठिकाणी गिरगावचा महाराजाची पूजेची मूर्ती आहे. पहिल्यांदा आपण आलो या मंडळाजवळ आणि कसं वाटलं?
फर्स्ट टाइम खूप भारी, खूप मस्त आहे मूर्ती.
हा
वेगळं म्हणजे वेगळं काहीतरी बघायला मिळालं.
हा वेगळं म्हणजे हा वेगळं म्हणजे मूर्ती पण आणि तिकडली सजावट पण खूप युनिक.
एंट्रीला पण, मूर्ती पण. हा.
जर तुम्ही इथे येत असाल तर मी नक्की तुम्हाला रिकमेंड करेन. भारी वाटते. गणपती बाप्पा मोरया. आजच्या दिवसातली अप्रतिम अशी मूर्ती. नमस्कार दादा. हा, नाव का तुमचं?
नमस्कार नमस्कार. शैलेश पवार माझं नाव.
अच्छा, इथे शैलेश पवार आहेत जे गिरगावच्या महाराजाचे या ठिकाणी कार्यकर्ते आहेत.
हो
मला सांगा की इथे जे तुम्ही जगन्नाथ रूपी यावर्षी जो गणपती बाप्पा जो इथे बनवलेला आहे तो खूप सुंदर आहे, सर्वात पहिली गोष्ट म्हणजे.
हो.
आणि ह्याचं आगमन वगैरे झालं होतं काय?
नाही, आमच्या गणपतीला कधीच आगमन होत नाही.
हां,
ही एकमेव मूर्ती आहे महाराष्ट्रातली, ती पूर्ण शाडूच्या मातीची आहे.
ओके. आणि मंडळाचं किती वर्ष आहे?
याचा मुख हे मंडळाचं चौऱ्याण्णव वर्ष आहे, चौऱ्याण्णव वर्ष आहे.
चौऱ्याण्णव.
आणि ही मूर्ती अशी आहे की मूर्तीच्या नखापासून ते पूर्ण शरीर हे मातीचं आहे, पूर्ण शरीर.
ओ,
आणि याचं वजन आता आठ हजार किलोचं आहे.
आठ हजार किलो.
आठ हजार किलोचं किलो वजन. आणि ही मूर्ती फक्त जागेवर बनते.
अच्छा, मस्त.
हां, हे आमचे इकडचे स्थानिक मूर्तिकार आहे राजन वेदक, ते करतात मूर्ती. आणि ही हा तेच बनवतात आणि ही इकडे जागेवर बनते ही पूर्ण.
अच्छा, म्हणजे दरवर्षी तेच बनवतात मूर्ती? हा, नाही मस्त आहे.
आणि या टायमाला आमचं थीम आहे की जगन्नाथ रूपी आहे.
हा,
तुम्ही बघू शकता सोंडेवर कृष्ण आहे, कान्या बलराम आहे आणि सुभद्रा भाऊ बहिणी हे आहेत.
अच्छा,
आणि जे डोळे काढलेत, जे आमच्या इथे सोहम करून एक मुलगा आहे सत्तावीस वर्षाचा, त्या मुलाने ते डोळे काढले.
हा, काय बोलता?
हां
म्हणजे सगळे ऍक्च्युली गणपती बनवण्याच्या मागे वगैरे सर्व तुमच्या इकडले स्थानिक लोकच दिसत आहेत.
हां, स्थानिक लोक आहेत आणि सगळे कार्यकर्ते म्हणजे माझ्याच वयाचे, पंचवीस ते तीस वयाचे मुलं सगळे ते जे करतात हे सर्व.
हा, वा सुंदर. म्हणजे कसं आहे ऍक्च्युली सर्वात महत्त्वाचं म्हणजे अंगी अशी कला असावी लागते आणि स्वतःच्या मंडळामध्ये करणं म्हणजे अजून ती अभिमानाची गोष्ट असते.
हां हो. अजून आणि आमचं एक नशीब चांगलं आहे की आम्ही मूर्ती जागेवर बनते ते आम्ही बघत असतो दोन महिने. हे असं कोणाला बघायला भेटत नाही, पण आम्ही बघतो कशी मूर्ती होते, कशी होते.
हा हा कारण कसं शाडू मातीची बनणं ही प्रोसेस खूप मोठी असते, कारण एवढी मोठी मूर्ती बनवणं ही कठीण असते, अवघड असते ते.
हो, मोठी असते. हो, आणि पूर्ण भरीव असते. आणि याचं एक वैशिष्ट्य असं आहे की ही मूर्ती एक एकमेव आहे मुंबईतली की जी विसर्जन सगळ्यात वेगळं होतं.
हा ओके,
सग सगळ्या मूर्तींचे विसर्जन म्हणजे असं बोलेल नाही की बाकीचं चुकीचं आहे, पण ह्याचं विसर्जन असं होतं की हे भक्तांकडे पाठ न दाखवता भक्तांना आशीर्वाद देत समुद्राकडे पाठ करून जाते गणपती.
बरोबर, हा बरोबर आहे. हा क्या बात आहे. हा, म्हणजे शेवटपर्यंत तो आपला आशीर्वाद रूपी हात देऊन जातो तो.
हा, आशीर्वाद देतो. आणि
ऍक्च्युली तुम्ही खूप छान माहिती दिलात. हा हा <laughs> नाही ऍक्च्युली कसं, हा नक्की नक्की येईन दरवर्षी.
आणि धन्यवाद तुमचं, तुम्ही आल्याबद्दल, एवढे सकाळी आल्याबद्दल. दरवर्षी येत जा.
आता कसं ते लांबचे लांबचे गणपती सिलेक्ट केलेत ना, मग ते रात्री आलं तर म्हटलं की त्याला वेळ पण जाऊ शकतो.
हा, हो, तुम्ही विसर्जनाला पण नक्की या. आमचं दुसऱ्या दिवशी विसर्जन. धन्यवाद, धन्यवाद.
ठीक आहे, thank you. Ganpati Bappa,
Morya.
Ganpati Bappa Morya.
Morya.
हे आमच्या गिरगावच्या महाराजाचे सर्व जुने मूर्ती आधीचे.
अच्छा, हा आधीपासूनच्या सगळ्या.
जेव्हा आम्ही संकल्पना केलेली एकवीस देशातले गणपती करायचे, त्या काळातले सगळे गणपती म्हणजे इंडोनेशिया, जपान, चायना, सर्व सर्व त्या काळातले सगळे गणपती आहेत त्या रूपातले.
हा. हा. अच्छा.
आणि हा आमचा यावर्षीचा जगन्नाथ रूपी.
या वर्षी. हा.
तरी बघा आता आपण आलो आहोत गिरगावच्या महाराजाच्या बाजूच्याच गल्लीमध्ये. हा संपूर्ण तो खाडीलकर रोड आहे आणि इथे आपण आलो आहे. त्याचं खास वैशिष्ट्य म्हणजे हा बघा, श्री सार्वजनिक गणेशोत्सव संस्था केशवजी नाईकांच्या चाळी मुंबईतील पहिला गणेशोत्सव म्हणजे या मंडळाला एकशे तेहतीस वर्ष पूर्ण झालेली आहेत आणि हा इकडला प्रवेशद्वार आहे. तर इथे बघा, इथे हा असा प्रकारचा बॅनर लावलेला आहे जिथे आपण बघू शकतो की आजपर्यंत कोणी कोणी या ठिकाणी व्हिजिट केलेली आहे आणि ऑलमोस्ट सर्वच दिसत आहेत. मग ते राजकीय असू दे, क्रीडा क्षेत्रामधले असू दे किंवा अभिनेते वगैरे असू दे. म्हणजे मला दिसत इथे बी जे पी अध्यक्ष अमित शाह, भारतरत्न सचिन रमेश तेंडुलकर, बाळासाहेब ठाकरे, लालकृष्ण अडवाणी, स्वातंत्र्यवीर सावरकर. बाप रे, स्वातंत्र्यवीर सावरकरांपासून या ठिकाणी व्हिजिट केलेले आहेत. आणि हे बघा, मगाशी बोललो पारंपरिक पद्धत, तो गणपती आणि विसर्जन या पालखीमधून केला जातो.
कालत्रयातीतात् मूलारतिदोषि नित्यं तं शक्तित्रयात्मका स्वामी योगिनो ध्यायन्ति नित्यं त्वं ब्रह्मा तं विष्णु तं रुद्रतं इन्द्रतं अग्नितं वायुतं सूर्यस्तं चंद्रमास्तं ब्रह्म भूर्भुवस्वरं गणादि.
तर हे बघा, आता आपण केशवजी नाईकच्या बाहेर आहे आता आणि या ठिकाणी आता एकशे तेहतीसवा गणेशोत्सव साजरा केला जातो. ॲक्च्युली मुंबईमध्ये एवढी डेव्हलपमेंटची कामं चालू आहेत ना, अशा वेळेला ही चाळ संस्कृती बघायला नाही मिळत. तर हे बघा, आपण सर्व दर्शन घेत घेत या सरळ रस्त्याने आलो जिथून आपण mumba Devi cha ganraj, केशवजी नाईक चाळ, गिरगावचा महाराजा, चंदनवाडी हे सगळे गणपती बघितले. आता आपण या लाईनीमधल्या शेवटच्या गणपतीला आलोय, तो म्हणजे निकतवारी लेन सार्वजनिक श्री गणेशोत्सव मंडळ. मंडळाचे यंदा अठ्ठ्याण्णव वर्ष आहे, जिथे बसतो girgaon cha raja. इथून जवळचं स्टेशन म्हणजे चर्नी रोड. तुम्ही जर इथून girgaon cha raja पहिला केला तर चर्नी रोडला उतरा, तुम्ही जर चंदनवाडीच्या साईडने येत असाल तर तुम्ही मरीन लाईन्सला उतरा. चला आता आपण आतमध्ये जाऊया. तर हे बघा, आता आपण आलो आहोत गिरगावच्या राजाजवळ आणि या ठिकाणी अशा प्रकारे ऑपरेशन सिंदूरचं या ठिकाणी दाखवलेलं आहे. स्टेप चढत आपल्याला वर जायचंय.
तर इथे आता हे दोन बाबू भेटले. बाबू, नाव का तुमची आणि तुझं?
संयमी.
हर्षांग.
अच्छा, हर्षांग. हे दोघं आपले सबस्क्रायबर फॅमिलीमधले आहेत. मला सांगा की तुम्ही आता गणपती बघायला फिरतायत, ते तुम्ही रात्रीपासून फिरतायत की सकाळपासून?
सकाळपासून.
सकाळपासून पाच वाजेपर्यंत.
अच्छा, पाच वाजल्यापासून.
नाही नाही, हे बघा, सहा वाजता आम्ही इकडे पोहोचलो.
हां,
खे मग आम्ही पूर्ण सतरा राजा बघितला. हा हा सतरावा राजा आमचा.
हा सतरावा गणपती सकाळपासून.
हा,
मग आतापर्यंत सतरापैकी कुठला आवडला?
सतरा मुंबईचा महाराजा.
मुंबईचा महाराजा.
अच्छा, म्हणजे तुम्ही खेतवाडीमधनं इथे आलायत.
हा, राहायला
ओके. आणि तुम्ही राहायला कुठे?
आगरीपाडा.
आगरीपाडा.
आगरीपाड्यामध्ये. तुम्ही भाऊभाऊ आहेत की मित्र आहेत?
मित्र आहे.
नाही, मित्र आहेत.
अच्छा, ठीक आहे, चाल.
ते पप्पा घेऊन आले.
अच्छा, ह्याचे पप्पा घेऊन आले आहेत. ओके, मग ह्याच्या ह्याच्यानंतर तुम्ही कुठे जाणार आता?
त्याच्यानंतर आज माहिती नाही.
त्याच्यानंतर मुंबईच्या आराध्याला.
नंतर मग मुंबईच्या आराध्याकडे आमचा आमचा तिकडे आगरीपाड्याच्या तिकडे.
अच्छा, मग तुम्हाला आज सुट्टी आहे काय?
मग आम्ही घरी जाणार. नाही, मला क्लास आहे, ह्याला सुट्टी, ह्याला संध्याकाळी आहे.
अच्छा, मग जेव्हा तुम्ही घरी असणार तेव्हा गणपती ब बघायला फिरणार सगळीकडे.
हा,
मस्त मस्त, चालू दे तुमचा गणपती बाप्पा.
मोरया.
तर हे बघा, आता आपण पोहोचलो आहोत गिरगावच्या राजाजवळ आणि ही गिरगावच्या राजाची भव्य आणि दिव्य अशी मूर्ती संपूर्ण शाडू मातीची आहे. दरवर्षी ॲक्च्युली मूर्ती सेमच असते, पण ती खूप जबरदस्त वाटते. हे बघा, इथे आशीर्वाद रूपी हात, girgaon cha raja आणि संपूर्ण हा शाडू मातीचा आहे आणि पर्यावरणपूरक असा हा राजा म्हणून ओळखला जातो, कारण की ही मूर्ती पण आणि इकडलं संपूर्ण सजावट पण ही संपूर्ण म्हणजे इथे बघू शकतो आपण सर्व लाकडाची वगैरे केलेली आहे.
बांबूच आहे केलेलं.
हा बांबूचा वगैरे आणि इथे हे आहे पर्यावरणाचा राजा गणपती खूप सुंदर वाटतोय आणि या गणपतीच्या इथे आपण चरणाजवळ मस्तक ठेवू शकतो. आणि गणपतीचं अजून एक सांगायचं म्हणजे गणपतीच्या जवळ आल्याच्या नंतर हा गणपती नजरेमध्ये अजिबात मावत नाही, एवढी भव्य आणि दिव्य अशी ही गणेश मूर्ती आहे. चला, तुम्ही जर इथे आलात तर गिरगावच्या राजाला नक्की भेट द्या. girgaon cha raja आणि girgaon cha maharaja दोन्ही पण खूप मस्त, भारी. तरी बघा, गिरगावच्या राजाच्या इकडे मला ही संकल्पना खूप आवडली, गेट चार्ज इन मिनिट्स. इथे गिरगावचा राजा आहे आणि कसं आहे की गणपती उत्सव सर्व फिरताना मोबाईल चार्जिंगची वगैरे वेळ येते, तर इथे भरपूर असे पॉईंट आहेत जिथे असे आलेले लोक इथे चार्जिंग वगैरे लावू शकतात आणि या गोष्टीची खूप गरज असते, कारण कसं हां फ्लिपकार्ट मिनिटची ॲक्च्युली ॲड आहे ती, पण कसं आहे की लोक भरपूर वेळ फिरत असतात बाहेर आणि अशा वेळेला चार्जिंगची गरज लागते.
फ्लिपकार्ट मिनिट्स आहे आणि चार्जिंग गरज पडते.
खूप मस्त आहे, मला आवडलं. चला पुढच्या गणपतीला जाऊया. तर हे बघा, आता आपण आलो आहोत तुळशीवाडीमध्ये, म्हणजे तुळशीवाडीच्या महाराजाजवळ. इथून बरोबर समोर दोन मिनिटाच्या अंतरावरती हाजी अलीचा सिग्नल आहे आणि तुम्ही जर इथून आलात तर मुंबई सेंट्रलचं स्टेशन जवळ पडेल आणि इथून आलात तर महालक्ष्मीचं जवळ पडेल, पण मुंबई सेंट्रलचं जास्तीत जास्त जवळ आहे ते. तर यावर्षी इकडे आपण बघू शकतो तुळशीवाडीचा महाराजा हा पंचवीस फूट उंच आहे, टिश्यू पेपरपासून बनवलेली चलचित्रित अशी मूर्ती आहे. तर आता आपण तुळशीवाडीच्या महाराजाच्या इकडे आलो. तुळशीवाडीचा महाराजा हा जगप्रसिद्ध, कारण कसं दरवर्षी ह्या वेगळ्या वेगळ्या कॉन्सेप्टमध्ये गणपती इथे आणला जायचा, म्हणजे कधी मोत्यांपासून असेल, कधी काचेपासून असेल. आणि यावर्षी त्यांनी पहिल्यांदा टिश्यू पेपरची मूर्ती आणलेली आहे. आणि ही मूर्ती मी आगमनाला लालबागमध्ये पाहिली होती. स्वयंचलित राजहंस आहे आणि मुकुटाच्या मागे तो चक्र वगैरे पूर्ण फिरत होता आणि मस्त मूर्ती. आणि मूर्ती होती पेशवा आर्ट्समधून, म्हणजे राजेश मयेकर याचे मूर्तिकार होते. आता आपण याची मूर्ती बघूया. तर चला तुळशीवाडीच्या महाराजाचं दर्शन घेऊया. गणपती न दाखवता आधी हिला विचारतो, कसा वाटला सांग.
भारी आहे. ही आवडली मला आजच्या ह्याच्यातली ही मूर्ती.
वाटते टिश्यू पेपर?
फर्स्ट नाही.
टिश्यू पेपरची वाटली का? हे बघा, इथे हा राजहंस आहे. ॲक्च्युली हा राजहंस आहे तो म्हणजे त्याचे पंख त्याचे हलत असतात.
बघितली होती मी व्हिडिओज त्याच्या.
आता कसं सकाळचा टाईम आहे त्याच्यामुळे सर्व बंद आहे. आणि त्याच्यावरती एका पायावरती विराजमान असा तुळशीवाडीचा महाराजा, पंचवीस फूट उंच अशी सुंदर भव्य दिव्य अशी मूर्ती आहे. खूप मस्त वाटते आहे. गणपतीचा चेहरा पण मस्त आहे. गणपतीवरती डायमंड वर्क केलेलं पण खूप छान आहे आणि मस्त वाटते एकदम. तुम्ही आलात तर तुळशीवाडीच्या महाराजाच्या इथे नक्की भेट द्या. इथे या बाजूला ही पूजेची मूर्ती आहे आणि ही सुद्धा खूप मस्त वाटते, हिचं सिंहासन वगैरे. आणि ही मूर्ती तर भाई जबरदस्तच आहे, खूप भारी. गणपती बाप्पा मोरया. हा बघा राजहंस बघा, याची पूर्ण मान पण हलते आणि त्याचे पूर्ण पंख पण हलतात. आणि गणपतीच्या बॅक साईडला तो मुकुटाच्या मागे जो चक्र आहे तो पण हलत असतो. आणि हा ही तीच मूर्ती होती जी भारत माताला सिग्नलला ब्रिजला लागली होती.
अच्छा, हा हा ते हे वालं त्याच ते असं.
हा मुकुट पूर्ण तिकडे टच झाला होता, माझा जीव धडधडला होता तेव्हा. मस्त गणपती बाप्पा मोरया. आणि ह्याला मूर्तीलाच सुबक साजेरे असं या ठिकाणी डेकोरेशन केलेलं आहे, म्हणजे आकाश दाखवलेलं आहे, बाकीचे पक्षी या ठिकाणी उडत आहेत आणि त्याच्या सोबतीला ही स्वारी गणरायाची निघालेली आहे. खूप मस्त तुळशीवाडीचा महाराजा, पहिल्यांदा टिश्यू पेपर मूर्ती आणि आवडला मला. गणपती बाप्पा मोरया.
मोरया.
तर इथे आपल्यासोबत तुळशीवाडीच्या महाराजाचे कार्यकारिणी सर्व सदस्य आहेत. दादा मला सांगा, मी तर आता सकाळी आलो आणि सकाळी कसं हे सर्व बंद असते. समजा कोणी गणेश भक्त आपले व्हिडिओ बघून किंवा इतर वगैरे सर्व बघून या ठिकाणी आले तरी समजा हे स्व चलचित्र सगळं बघत असेल तर त्याचं टायमिंग काय त्याचा?
आपलं अ, चलचित्र वगैरे आणि ही जी लायटिंग आहे ही आपण संध्याकाळी म्हणजे दुपारी चार ते पहाटे चार वाजेपर्यंत चालू ठेवतो.
ओके.
तरी भाविक त्याचं दर्शन घेऊ शकतात आणि बाकी दि- सकाळपासून आम्ही नॉर्मल लाईट ठेवतो.
हां हां म्हणजे कसं ॲक्च्युली ते पण बरोबर आहे, संध्याकाळी चार ते सकाळी चार हे सर्व उत्सव फिरण्याचेच दिवस असतात ते तेव्हा.
हां, ते
आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही यंदा पहिल्यांदा टिश्यू पेपरची मूर्ती आणली आहे आणि अप्रतिम आहे, अप्रतिम.
धन्यवाद.
म्हणजे अशी म्हणजे हिला तर टिश्यू पेपरची मूर्ती मी बोललो तेव्हा तिला समजलं. जबरदस्त. चला thank you. Ganpati Bappa तर हे बघा, आता आपण पोचलो आहोत ताडदेवच्या राजाजवळ.
Morya.
ताडदेवच्या राजासाठी तुम्हाला येण्यासाठी जवळचं स्टेशन म्हणजे इथे मुंबई सेंट्रल आहे आणि आर टी ओचं ऑफिस इथे बरोबर समोर आहे. आणि इथे आपण स्क्रीन वगैरे लावलेली आहे ज्या ठिकाणी ताडदेवच्या राजाचा आगमन सोहळा वगैरे सर्व दाखवत आहेत. इथून आपण आता जाणार आहोत वर. प्रवेशद्वार खूप सुंदर केलं आहे. चला तर चला, शांत आणि मस्त अशा एंट्री पॉईंटवर ना आम्ही ताडदेवच्या राजाच्या दर्शनासाठी आतमध्ये आता चाललो आहे. गणपती बाप्पा मोरया.
रिॲक्शन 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 कसा वाटला?
Chintamani आठवला.
हा, चला आपण आता जात आहोत गणपतीच्या दर्शनासाठी. हे बघा, भव्य आणि दिव्य अशी मूर्ती, खूप सुंदर अशी मूर्ती ताडदेवच्या राजाची. फक्त रिॲक्शनवरनच आपण ओळखू शकतो. मस्त. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. खूप मस्त अशी प्रभावळ आहे गणपतीला. गणपतीच्या चरणाजवळ आपण या ठिकाणी आपण स्पर्श करू शकतो आणि गणपतीची पोच पण भारी आहे. आठवला ना चेहरा? मस्त. गणपती बाप्पा मोरया. आणि याचे मूर्तिकार आहे स्टुडिओ विजय आर खातूची मूर्ती आहे, म्हणजेच रेश्मा विजय खातूनी ही मूर्ती साकारलेली आहे. बाजूच्या प्रभावळमध्ये आपण बघू शकतो, तेही रूप एकदम मस्त वाटतंय. आणि या बाजूला पण आहे, समोरून गणपती दाखवतो. हे बघा, ताडदेवच्या राजाची भव्य आणि दिव्य अशी मूर्ती. आणि मी सर्वात महत्त्वाचं म्हणजे मी आग माझ्या आगमनाच्या सगळ्या व्हिडिओमध्ये मी बोललो होतो की या वर्षीचा माझा सर्वात आवडता गणपती तो म्हणजे ताडदेवचा राजा. आणि जबरदस्त मूर्ती आहे, तुम्ही इथे नक्की भेट द्या. मी आजच्या व्हिडिओमध्ये खूप सारे गणपती दाखवण्याचा प्रयत्न केला आणि हा गणपती आहे ना तो ॲक्च्युली स्टेशनपासून तुमच्या वॉकिंग डिस्टन्सवरती आहे, तर तुम्ही इथे नक्की भेट द्या. गणपतीचं खूप सुंदर स्वरूप आहे. गणपती बाप्पा मोरया. तर इथे आपल्यासोबत ताडदेवच्या राजाचे मुख्य विश्वस्त आहेत म्हणजे सिद्धेश दादा. नमस्कार दादा.
नमस्कार, जय गणेश.
हा, आपल्या गणपतीचं किती वर्ष आहे?
हे शहाऐंशी वर्ष आहे गणपतीचं आपल्या.
शहाऐंशी वर्ष. आणि ॲक्च्युली ताडदेवच्या राजाची या वर्षीची माझी सर्वात आवडती मूर्ती आहे. हा, आणि संपूर्ण महाराष्ट्राचे म्हणजे तुम्ही प्र या गणपतीच्या प्रत्येक म्हणजे कमेंट सेक्शनवरती तुम्ही तुम्हाला लक्षात आलं असेल की तो लोकांना किती आवडला आहे तो.
तुमची काय सर्व महाराष्ट्राची आहे. हो हो हो.
हा, तुम्ही काय सांगाल तुम्ही गणपतीच्या तुमच्या मंडळाबद्दल?
मंडळाबद्दल म्हणजे सामाजिक उपक्रमाचा वारसा घेतलेला हे मंडळ आहे आमचं. यंदा आम्ही अ, अवयवदान म्हणजे ऑर्गन डोनेशन हा उपक्रम आम्ही राबवतो आहे. एकतीस तारखेला आमची या अ, विषया जनजागृतीसाठी अ, रॅली आहे ताडदेवमध्ये सकाळी दहा ते बारापर्यंत. तर मी सर्व भा भक्तांना भाविकांना आवाहन करेन की त्यांनी आमच्यासोबत या रॅलीत जोडावं.
ओके, ॲक्च्युली गणपती मंडळ म्हटलं तर अशा प्रकारचे सामाजिक उपक्रम करणारे मंडळ खूप कमी असतात आणि त्याच्यामध्ये तुम्ही जो विषय घेतलेला आहे तो खरंच खूप अनेकांसाठी उपयोगीसाठी येतो.
tardeo cha raja म्हणजे आरोग्याचा राजा अशी संकल्पना आहे.
हां,
कोविड काळात क्वारंटाईन सेंटर सुरुवातीच्या अ, अ, काळात उघडणं, पुन्हा फ्री वॅक्सिनेशन चालवणं हे आमच्या मंडळातूनच सुरुवात झालेलं आहे बेसिकली बघायला गेलं तर.
ओके ओके, thank you. खूप छान माहिती दिलात आणि तुमच्या या उपक्रमासाठी माझ्याकडनं हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद.
Thank you. Ganpati Bappa.
Morya.
तर चला मित्रांनो, आता ही व्हिडिओ इथेच थांबवतोय. सकाळ प्रसन्न झाली त्याचे हकदार तुम्ही पण तेवढेच आहेत, कारण व्हिडिओच्या माध्यमातून मी एवढा फिरू शकलो. या व्हिडिओमध्ये आपण सुरुवात केली होती अगदी मरीन लाईन्स म्हणजे चंदनवाडीपासून आणि आलो आपण ताडदेवपर्यंत, जे एक प्रसिद्ध जुने छान मस्त असे मंडळ आपण ह्याच्यामध्ये बघितले. आणि हे गणपती जे आज बघितले आपण ते मी दरवर्षी बघतो. म्हणजे कसं त्याच्यामध्ये फक्त गिरगावचा महाराजाच फक्त नवीन होता, जो मी यावर्षी पहिल्यांदा होता आणि तो खरंच भारी होता. म्हणजे डेकोरेशन, गणपती दोन्ही पण वेगवेगळ्या पद्धतीचे आपण गणपती बघितले. च- tardeo cha raja पण जबरदस्त होता. म्हणजे मी आगमनाच्या व्हिडिओमध्ये ऑलरेडी बोललो होतो की या वर्षीची सर्वात आवडती मूर्ती म्हणजे tardeo cha raja. त्यांच्याकडे ॲक्च्युली ते दादा म्हणाले की अवयवदानची पण रॅली वगैरे आहे आणि ॲक्च्युली ते समाजासाठी चांगला असा उपक्रम आहे. तर तुम्ही या ठिकाणी जर तुम्ही असाल तर इकडे तुम्ही नक्की त्याच्यामध्ये भाग घेऊ शकता. जास्तीत जास्त गणपती दाखवण्याचा प्रयत्न केला. आता मुंबई गणपती दर्शनाची आपली ही तिसरी व्हिडिओ या ठिकाणी संपते. आता हा व्लॉग तुम्हाला कसं वाटतं नक्की कळवा. चॅनल तुम्ही सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटू अशा एका नवीन व्हिडिओ. तोपर्यंत गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया मोरया, बाय बाय.
चला बाय बाय.